श्री स्वामी समर्थ. 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत 2026ची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये संक्रांत कोणत्या रंगावर आली आहेत, संक्रांत कशावरून आली आहेत, संक्रांतीचे फल, पुण्यकाल, कोणत्या वस्तू दान द्यायच्या आहेत, वर्ज्य कामे अशी संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 2026 या वर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. 13 किंवा 15 जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीलाच साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. तर 2026मध्ये मकर संक्रांत बुधवारी 14 जानेवारीलाच आलेले आहेत. मकर संक्रांतीचे फल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार असून या दिवशी षटतिला एकादशी देखील आहेत. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 18 मिनिटांपर्यंत असणार आहेत. तसेच महापुण्यकाल 3 वाजून 13 मिनिटांपासून ते संध्याकाळी 5 वाजून 4 मिनिटांपर्यंत असणार आहेत. असा 1 तास 51 मिनिटांचा महापुण्यकाळ असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये शस्त्र गदा घेतलेले आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. पदार्थ म्हणजे पायस हे खीर आहे आणि स्थिती बसलेले आहेत आणि पूर्वेकडून पश्चिमेस गमन करीत आहेत. व संक्रांतीचे फल, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आलेले आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात द्यायचे दान म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावे. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती आहेत तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. तर संक्रांतीचा सण हा 3 दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते.
तर मंगळवार 13 जानेवारीला भोगी असणार आहेत. 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि 15 जानेवारी 2026 रोजी किंक्रांत म्हणजे करिदिन असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसांचा वेगळं असं महत्त्व आहे आणि आपल्याकडे 3 दिवस अगदी छान आणि उत्साहाने मकर संक्रांतीचा हा जो सण आहे तो साजरा करतात. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम हा देखील सुद्धा संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.